नमस्कार. Aajcha Divas Majha. आज मी जे काय सांगतो आहे याचा मार्मिक सार कोणाला कितपत समजेल ह्याचं आकलन तर मला नाही आहे, पण मला जे वाटतं आहे, मी जे पाहतो आहे ते मी सांगतो. आज सर्वप्रथम आपल्या देशाचे सर्व लोकांचे लाडके आणि माझे पण आवडते माननीय आपले पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आहे. यांना माझा शतदा नमस्कार. असंच निरोगी सुदृढ आयुष्य तुम्हाला लाभो, तुम्ही शतायुषी व्हावं हीच देवाजवळ पण प्रार्थना. आता थोडीशी यांची कारकीर्द पाहू. यांनी काय दाखवून दिलं? फक्त सहावी सातवी पास, फक्त सहावी सातवी पास व्यक्ती सुद्धा भल्या भल्या डिग्रीवाल्यांना मागे टाकू शकते. कारण मी तर नेहमी म्हणतो, तुम्ही फक्त कागदी डिग्री घेता कारण ती नोकरी लागण्यासाठी. तुम्हाला काही आलं पाहिजे, तुम्ही काही करून दाखवलं पाहिजे याचं काही नाही आहे. कारण आपल्याला अनुकरण खूप प्रिय आहे. बुद्धीचं कुठलंही इव्हॅल्युएशन न करणं आणि कोणाचं अनुकरण करणं आणि त्याने कसं केलं तसं करणं. त्यांनी हे पण दाखवून दिलं की तुम्ही भावनिक बोला आणि सगळ्यांना आपलं असं करा किंवा त्यांच्या वर्मस्थळावर बोला, मग सगळे आपोआप आपलं होतात. याला माझ्या भाषेमध्ये म्हणतात मास हिप्नॉटिझम स्किल. हे तंत्रज्ञान बऱ्याच लोकांना अवगत आहे आणि अगोदर पण बऱ्याच लोकांनी हे वापरलं आहे. आज एखाद्या खेळाडूला, हिरो हिरोईनला जेवढी प्रसिद्धी नाहीये त्यापेक्षाही जास्त प्रसिद्धी यांनी मिळवली आहे. त्यांनी दाखवून दिलं की गध्या घोड्यांना गधे घोडेच राहू द्या, त्यांना सुधरवण्याच्या भानगडीत पडू नका, त्यांना फक्त प्यारा म्हणा, म्हणजे ते तुमच्याकडे बरोबर येत राहतात. तुमच्याकडे जर गाढव आहे आणि तुम्ही त्याला 10 वेळ गाढव म्हणलं, जसं मी म्हणत असतो, तर तो तुम्हाला लातच मारेल. तुमच्याकडे म्हैस आहे, तुम्ही तिला पण काडी मारली तर ती पण तुम्हाला लात मारेल. पण तुम्ही यांना गोंजारत राहा, मग ते कुत्रं कसं मागे पुढे फिरतं तसं हे फिरत राहतील. आणि 100 कोटी म्हणजे असं ठरवलंय की त्यांना असं वाटतं हेच सर्व करतील, हे नसले तर आपण काहीच नाही करू शकणार. खरोखर माननीय पंतप्रधान, तुम्हाला तर माझा त्रिवार नमस्कार. तुमची अशी कारकीर्द आहे की सर्व तुम्हीच केलेलं आहे आणि तुम्ही स्वतःला वरवर नेलं, याकरता तुमचा नमस्कार. कारण आता मी पाहतो ना, सर्व ठिकाणी फक्त तुमचाच फोटो आहे आणि नंतर काय भाषणात उलटसुलट सांगा, लोकांना तशी बुद्धी नाहीये. मी पाहतो महाराष्ट्रातल्या लोकांना तर इव्हॅल्युएटेड बुद्धीच नाहीये. कारण मी पाहतो 10 वर्षामध्ये तुम्ही आम्हाला जे दिलं की नाही, बरंच काही वाढवून दिलंय, त्याबद्दल तुमचे आभार आहे. सगळ्यात पहिले सांगतो, कचरा वाढला, खड्डे वाढले, प्रदूषण वाढलं, अतिक्रमण वाढलं, तुम्ही FSI वाढवून दिला, त्यामुळे पब्लिक वाढून गेली, पार्किंगची समस्या वाढला, हा त्यामुळे तुमचा रेव्हेन्यू पण वाढला, GST पण वाढला, GST विकून दुकानदारांचं इन्कम पण वाढलं आणि GSTने सरकारचं वाढलं, सरकारी अधिकाऱ्यांची मनमानी वाढली, तुमची सक्त वसुली वाढली, बदल्यामध्ये सामान्य जनतेला घंटा देण्याचं प्रमाण पण वाढलं, सरकारी सुट्ट्या पण वाढल्या, ऑनलाईन भ्रष्टाचार वाढला, रेल्वेचे रिझर्वेशन 4-4 महिने आधी होतात आणि परीक्षेचं वेळापत्रक 1 महिना आधी बदलतं, मग तिकिटाचे कॅन्सलेशनचे करोडो रुपये पण तुम्हाला मिळतात. तसंही काय, सरकारी कर्मचाऱ्यांचे पैसे भाडे तुम्हीच देता आणि मोठ्या कंपन्यांचे पण तेच देतात. मग जे मध्यमवर्गीय आहे हे लाटल्या जातात आणि तुम्हाला तेच पाहिजे. बँकांमधला त्रास कोणाला सांगू शकत नाही. आम्ही तर बरेच खाते बंद करून टाकले.
गुगल पे, फोन पे, ATM वर इतकी ॲडव्हर्टाईज येते की समजत नाही हे पैसे ॲडव्हर्टाईजवाल्याला जातील की ज्याला द्यायचे त्याला जातील. एक सिम कार्ड घेतलं एका कंपनीचं, मग दुसऱ्या कंपनीचं घेतलं तरी सुद्धा नेट येत नाही. मग घरात ब्रॉडबँड घेतलं, त्या ब्रॉडबँडची खासियत असं आहे की त्यांचंच राउटर घ्या आणि दरवाजा एक लावला तर दुसऱ्या खोलीत पण त्याची रेंज जात नाही, दिसते पण येत नाही. कारण हे शेवटी 5G वाले सरकारला करोडो रुपये देणार आहे. मग हे करोडो रुपये ते आमच्याकडनं नाही घेणार तर काय तुमच्या पगारात नाही देणार आहे का? तुम्ही तर स्वतः म्हणता की मी सगळे पैसे दान करून देतो, मग तुम्ही काय त्यांना घंटा देणार आहे? अशा भरपूर समस्या तुम्ही आमच्यासमोर कायम ठेवलेल्या आहेत. तुम्ही शतायुषी व्हा आणि आमच्यासमोर समस्या अशाच आयुष्यभर राहावं हीच आम्हाला परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. कारण जेवढे दिवस समस्या असतील जनता तुमच्याकडे येईल. मग काय, तुम्ही एकाला एक सांगा, एकाला दुसरं सांगा, यालाच रेग्युलर पॉलिटिक्स म्हणतात. तर नवीन काही नाही. हे काँग्रेसने केलं, इंग्रजांची थोडीफार हीच नीतिमत्ता होती, तेच तुम्ही पुढे चालू ठेवताय, याबद्दल तुमचे आभारच आहे. तुम्हाला देव 100च्या वर वर्ष आयुष्य देव आणि 100 वर्ष अजून तुम्हाला पंतप्रधान ठेव. खोट्यांना पण जेव्हा तुम्ही प्यारे म्हणता आणि भाई बहीण म्हणता त्यावरून तुमचं बदलतं स्वरूप पण दिसतंय. सत्तेत येण्या पहिले तुम्ही एक वाक्य खूप म्हणले, काही लोकांना तुम्ही भ्रष्ट म्हणले आणि आता आम्हाला त्या शब्दाचा खरा अर्थ समजला की भ्रष्टाचारियों को हम छोडेंगे नहीं, भ्रष्टाचारियों को हम छोडेंगे नहीं. जेव्हा आता तुम्ही त्यांना आपल्या सरकारमध्ये घेतलं तेव्हा आम्हाला याचा खरा अर्थ समजला. कारण स्वाभाविक आहे, तुम्ही सांगितलं मी भ्रष्टाचार करणार नाही, मग कोणीतरी तर सोबत पाहिजे ना भ्रष्टाचार करणारा. शेवटी सरकार चालेल कसं? ज्या दिवशी पेट्रोल पंपावर 1 लिटर पेट्रोल एका बीकरमध्ये मिळेल आणि सामान्य माणूस ते मोजू शकेल तेव्हा आम्हाला काही वाटायला सुरुवात होईल की प्रामाणिकपणाची सुरुवात झाली. तसं 60 वर्ष त्यांनी गंडवलं, 10-15 वर्ष तुम्ही गंडवा, काही खूप फरक पडत नाहीये. आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या हितामध्ये एक काम अजून करा. जसं तुम्ही 5 दिवसाचा आठवडा दिला, त्यांना 2 दिवस सुट्ट्या दिल्या, भरपूर जन्माच्या सुट्ट्या दिल्या, याचा जन्म सुट्टी, त्याचा जन्म सुट्टी, याची सुट्टी, त्याची सुट्टी. तसंच जेवढे दिवस सरकारी सुट्ट्या आहेत तेवढे दिवस तुम्ही पण घरीच बसा, कोणचंही उद्घाटन करू नका, कुठेही शनिवार रविवार फिरू नका आणि खास करून सेकंड अँड फोर्थ अजिबातच नाही. 399 कमळाच्या पाकळ्या तुम्ही चुरगळून टाकल्या, कारण सर्व ठिकाणी तुमचाच फोटो असतो आणि सर्व वंदे भारत असो की कोणची एक्सप्रेस असो की कोणची योजना असो, तुम्हीच फक्त उद्घाटन करतात, बाकी या कमळाच्या पाकळ्या काही कामाच्या नाही. त्याच्यामुळे तुम्ही ते चुरगळून टाकल्या आणि बरोबर आहे, त्या कामाच्या नाही तर ठेवून काय करायचं. असो, पूर्वीच्या समस्या सतत जिवंत ठेवल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. असेच चमचे तुमच्या आजूबाजूला पाळा जे वर तुम्हाला सर्व चांगलं सांगतील. बिंडोक लोकांना वाटतं आहे की हे सर्व मी मोदी विरोधी लिहिलं आहे. येड्यांनो, त्यांनी त्यांचं काम केलं आणि करताय. भ्रष्ट तर ही जनता आहे की ज्या उद्देशाने आपण त्यांना पुढे नेलं तो उद्देश तुम्ही कुठेच बदललेला नाहीये. पहिलेही असेच वागत होते, आजही असेच वागताय. तो एकटा पंतप्रधान काय बदल करणार आहे?
जोवर सामान्य माणसाची म्हणजे गरिबापासून श्रीमंताची, व्यावसायिकापासून सरकारी कर्मचाऱ्यांची मानसिकता बदलत नाही तोपर्यंत ह्या देशामध्ये असंच राहणार आहे. पुढचे 50ही वर्ष तुम्ही स्वप्न बघत राहा. हा पैसा सगळ्यांकडे भडभड येईल, त्याच्याबद्दल वाद नाही. आजही करोडो रुपये आहे सामान्यांपासून तर मोठ्यांपर्यंत, लाखो रुपये तुमच्या इस्टेटचे झालेले आहे, बरोबर आहे. गरिबाच्या घरातही सोनं नाणं सर्व आहे, भले राहील तो झोपडीमध्ये. असो, बघा. जय भारत.